रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
सांगली येथे आज काँग्रेस पक्षाचा मेळावा. राज्यातील अनेक दिग्गज नेते उपस्थित राहणार. अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यावर कारवाई होणार का? संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले. सांगली लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीचा पहिला टप्पा सुरू झाला आहे. अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी काँग्रेसची उमेदवारी मागितली होती, मात्र त्यांना उमेदवारी मिळाली नाही. अखेर त्यांनी बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवायला सुरुवात केली असून त्यांनी आपल्या प्रचाराचा झंझावत दौरा सुरू केला असून आज सांगली येथे काँग्रेस पक्षाचा भव्य दिव्य असा मेळावा बोलविला असून या मेळाव्यासाठी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज देश चव्हाण, काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यात अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यावरती कारवाई होणार का, यावर सर्वांचे लक्ष लागून राहिलेले आहे. या मेळाव्यात माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांची भूमिका काय राहणार याकडेही संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. सांगली येथील भावे नाट्य मंदिर येथे आज हा मेळावा संपन्न होतोय. या मेळाव्यासाठी जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. आज जरी काँग्रेसचा मेळावा महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्यासाठी होत असला तरी नेते जरी व्यासपीठावर असले तरी त्यांची फौज मात्र विशाल पाटील यांच्या प्रचारात दिसत आहे. त्यामुळे एकंदरीत सांगली येथे आज काँग्रेस पक्षाचा मेळावा या ठिकाणी संपन्न होतोय. त्यामुळे या मेळाव्याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.